बघा पाठी बसले.
चलो जय महाकाल, उज्जैन की सवारी.
जय महाकाल. का का घुमाने वाले हमें?
काल भैरव, गढ़कालिका माता मंदिर, मंगलनाथ, शांतिपनी आश्रम और स्तीमन गणेश जी का मंदिर.
जे काय तुमची इच्छा असेल ना तसा मंदिरावरती लिहितात. हर हर महादेव. कशात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. कालचा व्लॉग बघितला नसाल तर आज पुन्हा एकदा सांगतो, आम्ही आलोय उज्जैन महाकालेश्वर देवाच्या दर्शनासाठी. काल रात्री पोचलो होतो, काल रात्री साडेनऊच्या दरम्यान पोहोचलो. साडेआठशे किलोमीटर आपल्या उरण करंजापासून साडेआठशे किलोमीटर प्रवास करून आलो. चौदा साडेचौदा तास लागले आम्हाला इथं पोहोचायला. आणि महाकाल मंदिरापासून आम्ही आठ किलोमीटर लांब आहोत. आणि हा हॉटेल होता पंधराशे रुपयामध्ये, सोळाशे रुपयामध्ये आम्ही हा हॉटेल केला होता, चौघांसाठी होता. चांगला हॉटेल होता, ए सी रूम होती. आणि आता आम्ही चाललो दर्शनासाठी. सहा वाजलेत आणि महाकालेश्वर देवाचं दर्शन घेतोय. सर्व काही डिटेल्स वगैरे मी तुम्हाला या पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला जाऊया दर्शनासाठी. आपण कसे दिंडीला जातो तसेच हा हे सर्व दिंडीला येतात. कालपासून आम्हाला रस्त्यामध्ये पण सुद्धा भेटले. आणि आज यांचा शेवटचा सोमवार आहे ना दादा, असाच काहीतरी आहे. आपला दुसरा सोमवार आहे ना, तर त्यांचा शेवटचा सोमवार आहे. सो सर्व पायी दिंडी घेऊन महाकालच्या दर्शनाला चालले. काय बोलतात त्याला? कावड बोलतात. ओके. हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला साडेसहा वाजलेत आणि पोचलो मंदिराच्या पार्किंगमध्ये. तीस रुपये पार्किंग आहे. पार्किंग पण मोठी आहे बरीच. आणि जर तुम्हाला भस्म आरती करायची इच्छा असेल तर भस्म आरती चार ते सहाच्या दरम्यान होते सकाळी पहाटे. भस्म आरती तुम्हाला करायची असेल तर तीन स्टेपमध्ये आहेत. पहिली आहे ती म्हणजे ऑनलाईन, म्हणजे ऑनलाईन बुकिंग करून यायची, पण त्याला पोर्टल ओपन होते एक दोन महिन्यापूर्वी, म्हणजे एक दोन महिन्यापूर्वीपासून सुरू होते. त्याची फी आहे दोनशे रुपये. दोनशे रुपये तुम्ही भस्म आरती करू शकता. सेकंड स्टेप आहे ऑफलाईन, म्हणजे इथं येऊन अकरा वाजल्यापासून लाईन सुरू होते. त्या लाईनीमध्ये सामील व्हायचा. नऊ वाजता तो मेन गेट असते, तो नऊ वाजता बंद होते, तर नऊच्या आधी जाण्याचा प्रयत्न करा मंदिरामध्ये. आणि अकरा वाजल्यापासून ती लाईन सुरू होते. मग ते कसं असे सर्वांनाच घेत नाही, आधार कार्ड घेऊन जायचा, जे कॅपॅसिटीनुसार आतमध्ये घेतील आणि मग आतमध्ये जाऊन आराम करायचा आतमध्ये तेवढे उशीर, म्हणजे चार वाजेपर्यंत. ठीक आहे, तो एक ऑप्शन चांगला आहे. आणि तिसरा ऑप्शन एजंट थ्रू. मग एजंट एजंट थ्रू गेलेत तर तुम्हाला एजंट मागेल तेवढे पैसे द्यायला लागतील. नॉर्मल पंधराशे रुपये दोन हजार चार्ज आहे. कधी कधी तुमची ना दिवस बघून अडीच हजार पण घेऊ शकतात ना दादा.
अडीच हजार. तर चला जाऊया आता दर्शन करण्यासाठी. दर्शनाचे पण कसे एंट्री कशी आहे, normal entry, V I P entry कशी आहे ते पण चार्जेस तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करीन. चला जाऊया. हर हर महादेव.
हर हर महादेव.
छोटे छोटे पिंडांनी मोठी मोठी पिंड बनवले असं वाटतंय, लांबून दिसत नाही. गेट नंबर एक जवळ आलो आणि बघा शीघ्र दर्शन अडीचशे रुपये, म्हणजे व्ही I P दर्शन अडीचशे रुपये. व्ही I P line मधून एंटर झालो ना त्या नॉर्मल लाईन आणि व्ही I P line एकत्रच होते.
श्रावणातला सोमवार असल्यामुळे भ- भरपूर गर्दी आहे आणि मॅनेजमेंट पण चांगले आहे, म्हणजे पटापट दर्शन होते. व्ही I P मध्ये लवकर दर्शन होऊन जातं अडीचशे रुपयामध्ये. आणि नंतर अं, आतमध्ये येऊन फिरून लगेच परत समोर बाप्पाच्या जवळ पण जाता येतं आपल्याला. तर ते अडीचशे रुपये पाचचा फायदा आहे. आणि आपल्याला कसं पहिल्यांदा आलोय तर आपल्याला काही करता समजत नाही, त्याच्यामुळे सध्या प्रॉब्लेम होतोय. आणि विषय असं पण आपण बघा शिर्डीला जातो, तर शिर्डीला आपण करून जास्त करून लेफ्ट साईडून दुसरी लाईन असते तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो, जस- जेणेकरून मंदिर अं, बाप्पाच्या समोरशी असा जायला भेटते आपल्याला. तर इकडे पण तसंच आहे. जेव्हा आम्ही एंटर केली तेव्हा तुम्हाला लाईन दाखवीन. आम्ही लेफ्ट साईडला राहिलो, राईट साईडला थांबा, जास्त जास्त राईट साईडला थांबण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला अं, बाप्पाच्या जास्त जवळ, एकदम जवळ नाही पण थोडा आमच्यापेक्षा तरी जास्त जवळचा दर्शन भेटू शकते तुम्हाला. ती स्क्रीन बिन पण दिसत, आम्हाला तर हाफच स्क्रीन दिसत होती. तर ठीक आहे. <coughs> नंतर मी परत गेलो आतमध्ये, मग आरती सुद्धा बघितली, दर्शन चांगला झाला, काय प्रॉब्लेम नाही. आणि पण दुसऱ्या सोमवारी आपल्या श्रावणी श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी असं दर्शन म्हणजे खूप चांगलं आहे आणि भरपूर गर्दी असते आणि गर्दी मॅनेजमेंट पण चांगली केलेली आहे. आता यो प्रसाद आलाय. मी तसाच घेऊन आहे. शंभर शंभर वाला पॅकेट घेतलं दहा. भारत माता मंदिर, पूर्ण भूमी भारत, सर्व ज्योतिर्लिंगांचा नकाशा आहे बघा. भारत माता की जय. लाईन बघा किती आहे, लांब लचक लाईन आहे.
वीडियो बनाएंगे अपन दो भी आगे बैठेंगे.
भाई भेटलाय आपल्याला. अ, का का घुमाने वाले हमें?
काल भैरव, गढ़ कालिका माता मंदिर, मंगलनाथ, शांतिबनी आश्रम और स्तीमन गणेश जी का मंदिर. ये शहर के बाहर के फाइव टेम्पल.
कितने में? कितने में?
Seven hundred
seven hundred नहीं, सिक्स हंड्रेड.
सेवन हंड्रेड.
नाही नाही, व्हिडिओ चालू आहे ना म्हणून यो सेवन हंड्रेड बोलतोय, नाही तर सिक्स हंड्रेड मध्ये फायनल झालेला आहे. ओके, आमची गँग बघा पाठी बसले.
चलो जय महाकाल.
जय महाकाल.
उज्जैन की सवारी.
उज्जैन की सवारी काय?
हाँ हाँ उज्जैन की सवारी.
उज्जैन की सवारी,
साई सवारी आज महाकाल की सवारी है.
महाकाल की सवारी काय?
हाँ, चार बजे निकलेगी यहाँ से, स्नान होगी, रामघाट जाएगी, कार्तिक मेला ग्राउंड घूमते हुए सीधे महाकाल मंदिर आएगी.
ये हर सोमवार को होती है, श्रावणी सोमवार को होती है?
हर सोमवार, बस ये सावन महीने में चलता है, भादो लगेगा फिर तीन सवारी और निकलेगी बाबा की.
हाँ क्या?
हाँ, उसके बाद पालकी रहती लास्ट सवारी, साई सवारी और रात तक के निकलती ग्यारह बजे तक.
ग्यारह बजे तक, ओके.
तीन सवारी और बची है पालकी उज्जैन की यहाँ की.
अ, जो रात को साढ़े दस बजे आरती लेते हैं उसको क्या बोलते हैं?
वो शयन आरती बोलते हैं उसको.
शयन आरती बोलते हैं.
हाँ, उसके बाद द्वार बंद हो जाते हैं बाबा के, फिर तीन बजे भस्म आरती के टाइम खुलते हैं.
हाँ, शिप्रा नदी है.
शिप्रा नदी. हाँ, यहाँ पे दो हजार अट्ठाईस में महाकुंभ का मेला रहेगा. यहाँ पे सत्ताईस में नासिक में, अट्ठाईस में उज्जैन में. यहाँ बहुत बड़ा महाकुंभ होता है. यही शिप्रा नदी या महाकुंभ का स्नान होता है. दिखाइए अभी आप.
और ये बहन है ना,
हाँ, ये बाबा महाकाल की शिप्रा मैया बहन है उनकी, महाकाल की बहन के मानी जाती है इनको.
तो अट्ठाईस में आएंगे तो आपको कॉल करेंगे.
अरे बिल्कुल भाई, अट्ठाईस में आओ तो मैं तुम्हारा भाई सारी जगह घुमाएगा.
ओके,
ओके भाई.
आपका नाम क्या है दोस्त?
आमिर खान, सच्चा पक्का पठान.
आमिर खान. सच्चा ए आयो खरा सांगतो, आमिर खान आपका नाम है.
यस. तो भाई सब्सक्राइब करो, लाइक करो, फॉलो करो भाई को, आप पेज फॉलो बढ़ाओ.
चैनल का नाम Raj_karanjacha.
Raj_karanjacha भाई का, भाई का प्रोफाइल का नाम,
<laughs> चैनल का नाम.
चैनल का नाम है भाई के. भैया एक ये गणेश जी का मंदिर है, श्रीमान गणेश जी का मंदिर.
हाँ
राम जी ने स्वयं इन्हों के हाथों से आके इसकी स्थापना की थी. आगे गढ़कालिका माता मंदिर शक्तिपीठ है, जो इक्यावन शक्तिपीठ में शक्तिपीठ माता जी का मंदिर है. जब माता जी की कोनी गिरी तो उससे स्थायी हुए हैं. ये इक्यावन शक्तिपीठ में एक शक्तिपीठ माना जाता है इनको. हरसिद्धि माता मंदिर शक्तिपीठ नहीं है, वो उप शक्तिपीठ है. ओके भाई, ओके भैया.
ओके, आते हैं दर्शन करके. चला, बाप्पाचं दर्शन घेऊन आपण आलोय आता गड कालिका मातेच्या दर्शनासाठी. म्हणजे काय तुमची इच्छा असेल ना तसा मंदिरावरती लिहितात.
दर्शन वगैरे मस्त झाला, गर्दी वगैरे काय नाही. आणि त्यानंतर मंदिरावर आपली इच्छा लिहित होते ना सर्वजण, ते लिहून वगैरे झाला आणि तिथं आराम करायला बसलो आम्ही ना दोन मिनिटं. त्याच्या बाजूलाच लिहिलेला मंदिरावर लिहिण्या मनाई आहे, तीनशे रुपये फाईन भरायला लागेल. <laughs> तरी लोक लिहित आहेत. तर आपण कुठं पोचले ते आमिर खान कडून ऐकूया.
बनी आश्रम,
कुठे पोचले आपण?
ये शांतिबनी आश्रम है जहाँ कृष्ण भगवान सुदामा जी बलराम जी ने विद्याएं सीखी थी। ये वो मंदिर है अंदर जहाँ पे नंदी आपको खड़े मिलेंगे। हर जगह नंदी आप बैठे देखते हो, यहाँ नंदी खड़े हैं।
हाँ,
ये कृष्ण भगवान सुदामा जी बलराम जी की शिक्षा ग्रहण करने का स्कूल है। यहाँ पे अंदर जाना है भाई आप, फिर इन भाई लोगों को सबको बताना।
ओके, वो व्हिडिओ देख लेंगे हमारी. ठीक है भाई. <laughs> चला, दर्शन झाला मस्त. अब नेक्स्ट स्टॉप
नवगिरे मंदिर मंगल धाम, वहाँ पे आपको जानकारी सुनाएंगे।
मंगलधाम.
एक भैया है वहाँ दुकान पे खड़ा करेंगे, आप सब जने जानकारी सुनना। जानकारी का कोई पैसा कोई चार्ज नहीं, फ्री बताएंगे।
ओके,
वहाँ पे समझना, उसके बाद अंदर जाना। यहाँ पे दान चढ़ता है, किस कष्टों के निवारण भी यही होते हैं।
अभी चलते हैं आगे नेक्स्ट मंदिर.
दान चढ़ता है यहाँ पे। जैसे शनि शिंगणापुर जाते हैं तो शनि का दान चढ़ाते हैं, वैसे ही यहाँ पे लाल चीजों का दान चढ़ता है। नौ ग्रह में से मंगल ग्रह का मंदिर यही है। मंगल पोटली पुष्प अपनी नाम राशि मनोकामना बोल के यहाँ पे दान होता है। बाकी सारी चीजें यहाँ से सिद्धों के घर के लिए वापस मिलती हैं। पूरा संपूर्ण दान है महामंगल का दो सौ इक्यावन रुपए का। पहले तो दान स्वरूप पूरा वहाँ चढ़ेगा, चढ़ने के उपरांत आपको घर के लिए कुछ चीजें वहाँ से वापस मिलेगी। अपन कहीं पे भी दर्शन करने के लिए जाते हैं तो फूल प्रसाद चढ़ाते हैं, यहाँ पे दान का महत्व है। और मंगल का दान महादान माना गया है। पूरे उज्जैन में मात्र एक यही मंदिर है जहाँ पे आपको गर्भगृह में जाकर अपने हाथों से दान चढ़ाने को मिलेगा। शिवलिंग के पास बैठकर कुछ चीजें आपके हाथ से चढ़ेगी, कुछ चीजें पंडित जी चढ़ाएंगे। ये ग्रहों का दान है, यहीं पे चढ़ाने को मिलेगा। इसके अलावा कहीं पे भी कुछ नहीं चढ़ रहा, सब जगह दूर से दर्शन है। और सावन महीने में आए, इस दान का बहुत बड़ा महत्व माना गया। आए हो तो जरूर चढ़ाइए।
चला, साडे दहा वाजलेत आणि मंगलनाथ मंदिरामधून नवग्रह मंदिरातून ना आपण निघालोय.
हाँ,
आणि या मंदिरामध्ये नवग्रह शांती, अजून क- अजून काय दोष वगैरेची शांती करायची असेल ती देखील इकडे होऊन जाते. आता आपण कुठलं चाललोय?
काल भैरव लास्ट मंदिर.
काल भैरवनाथ मंदिर. आणि इथं दारूचा काय विषय, अल्कोहोलचा काय विषय इकडं?
दारू पिलाई जाती है बाबा को, मदरा उनकी चढ़ते ही प्रसाद के रूप में उनको पिलाया जाता है। उनको पिलाओ नहीं तो काल बिल्कुल उनके रिजाली रूप पे आ जाते हैं वो। उनको दारू प्रसाद नहीं चढ़ता तो उनके काल के रूप में आ जाते।
अरे थोड़ा स्लो बोलो ना.
काल भैरव मंदिर जो है वहाँ पे जो दारू चढ़ती है उनके काल के लिए चढ़ती है. अगर उनको दारू नहीं पिलाई जाए तो उनका काल, उनका जो रूप है वो बिल्कुल अंगार सरीका हो जाता है.
हाँ,
उनको दारू पिलाना जरूरी रहता है. उनको दारू पिलाने का मदरा का मतलब ही यही है, मेन शराब पिलाना.
तो अभी मदिरा बंद है यहाँ पे, यहाँ पे उज्जैन में.
अभी अभी मदरा उनके पास जो वाइन थी वो बंद हो गई है. सिटी से सात किलोमीटर दूर मिलती है वाइन, वहां से लाके आप चढ़ा सकते हो. यहाँ पे
मतलब आ- अपन लेके आएंगे तो उधर चढ़ा चढ़ा सकते.
चढ़ा सकते हैं, चढ़ा सकते हैं. आप लेके आओगे तो उधर चढ़ाने को मिलेगा आपको, आपको लाना पड़ेगी.
ओके. आणि जर तुम्ही दारू घेऊन येताय तर तुम्हाला ती अ, वाहून चढवू चढवायला देतील पण. आणि सात किलोमीटर उज्जैन पासून सात किलोमीटर लांब वाईन शॉप आहे, तिकडं आहे. आता इतना पॉसिबल नाही, तर ही चांगली माहिती आहे. जर तुम्हाला वाईन द्यायची असेल अ, काल भैरवनाथला तर तुम्ही त्या, त्या प्रकारे देऊ शकता, घेऊन यायला लागेल तुम्हाला. चला जाऊया. हा, ही बघा आपले समोर आहे Ujjain central jail.
हाँ जेल है भैया, उज्जैन सेंट्रल जेल है, central jail.
Ujjain central jail.
हाँ
हे गेट आहे, हा सरकारी गेट आहे.
उज्जैन सेंट्रल जेल ना?
हाँ
ओके, ये एंट्री है.
हाँ
ये पुराना वाला गेट है क्या?
हाँ हाँ, ये पुराना गेट है।
अगर ये अच्छा दिखता है उससे ना.
हाँ, वो गेट के अंदर सात गेट है।
ये गेट के अंदर सात गेट है वो मेन.
वो वो जो मेन गेट था ना, उसके अंदर सात गेट और है।
हाँ
हाँ, उसके बाद आपकी वो अंदर जेल में एंट्री हुई है।
हाँ यार, आपको कैसे मालूम?
मेरा दोस्त है ना अंदर बने, एक चक्कर में अलग मुझे मुलाकात पे जाता हूँ ना।
<laughs> आप ऐसे इंफॉर्मेशन दे रहे हो या हर कोई देता है?
देखो, जिसको याद है भैया वही दे सकता है, बाकी हर किसी को उज्जैन में किसी को गाइड करना याद नहीं है। जिसको याद है वो इन्फॉर्मेशन वही बताएगा आपको, बाकी नहीं बोल देगा कि ये मंदिर के दर्शन कर लो, ये गढ़कालिका माता मंदिर के दर्शन कर लो, गणेश जी के कर लो।
हाँ वही नॉर्मल. हाँ
गाइड हर कोई नहीं करता है, गाइड जिसको मालूम है वही करता है।
ओके, आगे है क्या?
हाँ, भैरव बाबा आ गए इधर, तो आज भीड़ बहुत है, रश बहुत है।
ओके, पोचलो फायनली काल भैरवनाथाच्या दर्शनासाठी. आणि बघा नजर बट्टू घेतलाय, दोन घेतलेत, दोन घेतलेत. अं, देवाच्या जवळ लावायचा आणि घरी आपल्या घराला लावायचा असा बोलतायत, तर बघूया. नजर बट्टू बोलतात त्याला. टेन फॉर्टीला आलो होतो, इलेव्हन झालेत आणि दर्शन आमचं झालंय. आमच्याकडं समीर भोईर एक्सप्रेस पास आहे ना, पटकन झालं दर्शन. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, शून्य मिनिटात गर्दी भरपूर आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही नॉर्मल लाईनला येत आहे तर भरपूर गर्दी आहे. सो तिथं गाभाऱ्यामध्ये जास्त उशीर ठेवत नाही. म्हणजे ये टच करायचं होतं ना, ते नीट टच केला, पाया पडलो आणि डायरेक्ट बाहेर. म्हणजे लालबागला कसं शून्य मिनिटात बाहेर, तसा शून्य मिनिटात बाहेर दर्शन घेऊन. चला जाऊया. तसा शून्य मिनिटात बाहेर दर्शन घेऊन. चला जाऊया.
वाह क्या सीन है.
बहुतेक झालेलं आपलं सर्व, आपली टूर आता संपल बहुतेक. आमिरला विचारूया कसं काय. बिस्लरीचे पाणी हे बघा सर, इकडे दाखवा बिस्लरीची बॉटल. ही बघा, ही बॉटल ओरिजिनल आहे आणि दीपिका पदुकोण वाली आहे ना ती खोटी आहे. <laughs> चला लिंबू सरबत,
जय महाकाल.
Sameer express pass, V V I P. शेवटचा सोमवार आहे म्हणून आज श्रावण सवारी निघणार आहे आणि
बाबा महाकाल की पालखी, बाबा महाकाल की पालखी निकलेगी आज.
महाकालची पालखी निघेल आणि मोठी पालखी असणार आहे. श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार सोमवार आहे इकडचा.
आणि पूर्ण रस्त्यात आता आम्हाला फिरून यायला लागलाय भरपूर, कारण का रस्ते सगळं नाकाबंदी केलेली आहे, कारण का मोठी यात्रा असते ही. अं, श्रावणी सोमवारची शेवटचा सोमवार आहे इकडचा हा. तसा आपला दुसरा आहे तसा इकडचा शेवटचा अं, आहे सोमवार आहे. आणि याच्यामुळे आपल्याला ही सगळी माहिती ऐकायला भेटली आणि बघायला सुद्धा भेटली, चांगली माहिती ऐकायला भेटली.
मित्रांनो, ही जी आम्ही रिक्षा केली होती आमिर खानची, ती आम्हाला पडली सहाशे रुपयाला. आम्हाला सांगितले होते हजार रुपये, पण आज श्रावणी सोमवार होता म्हणून अजून जास्त कमी करता आले नाही, नाहीतर चारशे ते पाचशे रुपयामध्ये पण ही रिक्षा भेटून जाते तुम्हाला.
साडे अकरा वाजून गेलेत आणि आम्ही आता पोहोचलोय आपल्या पार्किंग जवळ. आणि उज्जैन टूर आपला आता एंड होणार आहे. आणि आपला गाईड आज होता आमिर खान. हाय करो सबको.
आइए, मुलाकात होगी आप सब भाइयों से, कभी मिली हमारे से.
आप- आमिर खान अ, या- याचं नाव आहे. आणि कधी आलात तर एकदम चांगला माणूस आहे, मस्त चांगली फ्रेंडशिप झाली आमची, नंबर वगैरे पण एक्सचेंज केला. चांगली तुम्हाला टूर देईल चांगला, आणि स्वतः ऑटो पण म्हणजे गाडी पण चालवते आणि तुम्हाला गाईड पण करते. असे सगळेच तुम्हाला भेटणार नाही. आता ओंकारेश्वरला जायचं आहे, उज्जैनवरून दीडशे किलोमीटर आहे, तर तो देखील प्रवास तुम्हाला दाखवण्याचा या व्लॉगमध्ये प्रयत्न करू शकते, कारण का जर शॉर्ट होत असेल तर याच्यामध्येच टाकेन, जर लॉंग होत असेल तर ओंकारेश्वरचा वेगळा व्लॉग बनवून. ठीक आहे, ए चला बाय बाय करा सगळ्यांना.
बाय बाय, जय महाकाल, जय उज्जैन.
ए, आता ओंकारेश्वर ना, हीच गाडी घेऊन जायचा. चला चल डायरेक्ट ओंकारेश्वर लेके चल. <laughs> चलो बाय बाय, टेक केअर, हर हर महादेव, हर हर महादेव. आशीर्वाद दो मुझे. अशी एक पालखी किंवा यात्रा नाही जिथं मी गेलो आणि माझ्या अंगावरती आणि माझ्या मोबाईलवरती गुलाल उडलाय नाही. सगळे देवांचा आशीर्वाद आहे आपल्या तसा.